माझं नाव नीलम घेंगट. मी हे अमृत ज्यूस अश्विनी मिसाळ यांनी मला आधी दिलं होतं. याच्याबद्दल मला त्यांनी माहिती सांगितली होती. मग ते मी स्वतः यूज करून पाहिलं, मला याचा रिझल्ट खूप छान आला. त्याच्यानंतर मी माझी मैत्रीण सुषमा वाजे यांना हे ज्यूस दिलं. तर तुम्ही आता त्यांच्या तोंडानेच ऐका, ते तुम्हाला Riyansh ज्यूसबद्दल माहिती सांगतील आणि त्यांना काय फरक पडलाय ते पण सांगतील.
मला या नीलम मॅडमनी या अमृत ज्यूसविषयी ना बोलल्या की सुषमा, एक बॉटल घे. त्यांना पण खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आला. म्हणजे मला सुरुवातीला जो त्रास होता, म्हणजे माझे हातपाय दुखायचे, मला खूप विकनेस यायचा, माझं वजन खूप कमी होतं. तर मॅडम बोलल्या हे औषध घे, तर मी औषध घ्यायला सुरुवात केली. तर माझं सुरुवातीला वजन 40 किलो होतं. तर माझ्या आत्तापर्यंत 2 बॉटल पिऊन झाले. तर आत्ता माझं वजन 45 किलो आहे. म्हणजे सुरुवातीपेक्षा चांगल्या प्रकारे वजन वाढलेलं आहे आणि माझी तब्येत म्हणजे हातपाय दुखणं पण थांबलेलं आहे. तसंच माझं स्किन खूप म्हणजे अशी ड्राय स्किन होती आणि तब्येत नाजूक असल्यामुळे खूपच किरकोळ माझी तब्येत होती. आता तब्येत झाल्यामुळं माझी स्किन पण खूप चांगल्या प्रकारे दिसते. सगळेच बोलतात तू कोणतं औषध घेते. मी सगळ्या सगळ्या लेडीजला सांगते मी अमृत ज्यूस घेते. तुझी केस पण खूप छान झाले सुषमा, तू नक्की केसांना लावते काय? मी सगळ्यांना सांगते की मी अमृत ज्यूस पिते. अमृत ज्यूस पिल्यामुळं माझ्या केसांमधला डॅन्ड्रफ पण गेला आणि माझ्या केसांमध्ये वाढ पण म्हणजे केस खूप झपाट्याने वाढली. माझी केसांची लेंथ खूप छोटी होती, म्हणजे खूपच. आता माझी केस खूप चांगल्या प्रकारे वाढलेली आहेत. माझं म्हणणं आहे सगळ्या लेडीजनी अमृत ज्यूस घेतला पाहिजे. अमृत ज्यूसचा खरंच खूप चांगला रिझल्ट आहे. अमृत ज्यूस पिल्यामुळं म्हणजे खूप आपल्याला फ्रेश वाटतं, झोप चांगल्या प्रकारे येते. मॅडमनी औषध दिल्यापासून माझ्यामध्ये म्हणजे माझं आजार पण खूप कमी झालेला आहे. हर हर Riyansh, घर घर Riyansh.